नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं Chhapa Kata या चॅनलवर. आज आपण एका अतिशय महत्त्वपूर्ण आणि पुरोगामी विषयावर बोलणार आहोत. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर मराठा समाजाने घेतलेला ऐतिहासिक निर्णय आणि त्यांनी जाहीर केलेल्या लग्नासाठीची आचारसंहिताबद्दल. हा विषय आपल्या सर्वांसाठीच विचार करायला लावणारा आहे, कारण यातून सामाजिक बदलांची नांदी दिसते. चला तर मग जाणून घेऊया या विषयाबद्दल. पुण्यातील वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्येनंतर संपूर्ण maharashtra हादरला. वैष्णवीने हुंड्यासाठी होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून आपलं आयुष्य संपवलं. या प्रकरणाने मराठा समाजात खळबळ माजवली आणि समाजातील काही अनिष्ट प्रथांवर विचारमंथन सुरू झालं. विशेषतः लग्नात होणारा अफाट खर्च, हुंडा प्रथा आणि बडेजाव यावर चर्चा झाली. याच पार्श्वभूमीवर अहिल्यानगर येथे मराठा समाजाच्या मान्यवरांनी एक बैठक घेऊन 18 महत्त्वपूर्ण नियमांची आचारसंहिता जाहीर केली आहे. ही आचारसंहिता समाजातील अनावश्यक खर्च आणि हुंडा प्रथेला आळा घालण्यासाठी आहे. मराठा समाजाने घेतलेला हा निर्णय ऐतिहासिक आहे. या आचारसंहितेत नेमकं काय आहे, चला काही मुद्दे पाहूया. पहिला नियम आहे, लग्न सोहळा मर्यादित लोकांमध्ये म्हणजे 100 ते 200 पाहुण्यांपुरताच असावा, त्यामुळे अनावश्यक खर्चाला आळा बसेल. दुसरं म्हणजे प्री वेडिंग शूट पूर्ण बंद करावं आणि केलंच तर ते जाहीर दाखवू नये. तिसरं, लग्न वेळेवर लागावं आणि डीजे ऐवजी पारंपरिक वाद्यांना आणि लोककलाकारांना प्राधान्य द्यावं, त्यामुळे आपली सांस्कृतिक परंपराही जपली जाईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्ज काढून लग्न करू नये, कारण मराठा समाजात कर्जामुळे अनेक आत्महत्या झाल्या आहेत. याशिवाय लग्नात दारू पिऊन नाचणं, नवरा नवरीला उचलणं, फेटे बांधणं आणि महागडा आहेर यांसारख्या प्रथांवरही बंदी घालण्यात आली आहे. विशेष म्हणजे लग्न, साखरपुडा आणि हळद हे एकाच दिवशी करावेत, जेणेकरून खर्च कमी होईल. हुंडा देणे आणि घेणे पूर्णपणे बंद करावं आणि जर वडिलांना मुलीला काही द्यायचं असेल तर तिच्या नावावर FD करावी, त्यामुळे मुलींचं भविष्य सुरक्षित राहील. तसंच सुनेचा पैशासाठी छळ करू नये आणि मुलीच्या आईने तिच्या संसारात ढवळाढवळ करू नये, असंही या आचारसंहितेत नमूद केलं गेलं आहे. या आचारसंहितेचं पालन करणाऱ्या पालकांचा समाजातर्फे सत्कार केला जाणार आहे आणि याची अंमलबजावणी करण्यासाठी 11 जणांची सुकाणू समिती देखील स्थापन करण्यात आली आहे. मराठा समाजाचा हा निर्णय स्वागतार्ह आहे, कारण याआधी कोकणातील आगरी समाजाने असेच नियम लागू केले होते. कोकणात लग्नाचा खर्च दोन्ही कुटुंबांमध्ये अर्धा अर्धा केला जातो आणि हुंडा प्रथेला थारा नाही. मराठा समाजाने आता हा पवित्रा घेतला आहे आणि ही सामाजिक क्रांतीची सुरुवात आहे. हुंडा प्रथा ही आपल्या समाजासाठी एक मोठी समस्या आहे. 1961 मध्ये हुंडा प्रतिबंध कायदा अस्तित्वात झाला, तरीही आजही अनेक ठिकाणी ही प्रथा कायम आहे. वैष्णवीच्या प्रकरणाने पुन्हा एकदा यावर प्रकाश टाकला. समाजाने आता एकजुटीने हुंडा आणि अनावश्यक खर्चाविरुद्ध लढा द्यायला हवा. या आचारसंहितेमुळे मराठा समाजात जागरूकता येईल आणि साधेपणाला प्राधान्य मिळेल. शेवटी आपण सर्वांनी मराठा समाजाचा या पुढाकाराचं स्वागत करायला हवं. लग्न हा आनंदाचा आणि प्रेमाचा सोहळा आहे, तो बडेजाव आणि कर्जाच्या ओझाखाली दबला जाऊ नये. तुम्हाला ही आचारसंहिता कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर Chhapa Kataच्या पेजला लाईक आणि फॉलो करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.